लातूर शहरातील मजगेनगर भागात काल सायंकाळी आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते रस्त्याच्या कामांचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमात भाजपचे शहराध्यक्ष अजित पाटील कव्हेकर आणि भाजप कार्यकर्त्यांनी गोंधळ घालत हे फसवं उद्घाटन असल्याचा दावा केला. मात्र सगळ्या मान्यता असून त्या कामाचे उद्घाटन करण्याचा हक्क आमदार अमित देशमुख यांना असल्याचे सांगत माजी नगरसेवक दीपक सूळ यांनी भाजपची पोलखोल करत कालच्या स्टंटबाजीचा पर्दाफाश केलाय. पाहूया दीपक सूळ यांनी नेमकी कशी डागली आहे भाजपवर तोफ.
आपल्या माध्यमातून मी संबंधित भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, लातूर शहरातील नागरिकांची ते जे बोलतायत की हे फसवं उद्घाटन आहे, असं बोलून लातूरच्या सुजाण नागरिकांची तुम्ही फसवणूक करू नका. फसवं उद्घाटन कधी म्हणायचं तर त्या कामाला जर मंजुरी नसेल, प्रशासकीय मान्यता नाही, त्याला टेक्निकल सँक्शन नाही किंवा त्या कामाला बजेट नाही आणि त्याला तरतूद नसेल आणि विना परवाना विना आदेशित जर काम एखादं उद्घाटन होत आहे तर त्याला आपण नक्कीच फसवं म्हणू. परंतु आपल्या माध्यमातून मी सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, लातूरकरांना सांगायची गरज का भासणार नाही? हे लातूरची लोक सुजाण आणि सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत आणि यांना सेन्स आहे, म्हणून मला लातूरला सांगाय लातूरकरांना सांगायचं नाही, पण लातूरमध्ये ही जी अफवा पसरवणारे जी भाजपचे कार्यकर्ते नेते आहेत त्यांना मला सांगायचे, फसवं उद्घाटन त्याला म्हणा तुम्ही, याला आर्थिक तरतूद नाही, याच्या निविदा निघाल्या नाहीत, कामाचे आदेश नसतील तर ते फसवा उद्घाटन, आणि त्यांच्या मताला मी सहमत राहिलो असतो. परंतु त्या कामाला टेक्निकल सँक्शन, जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी मंजुरी आयुक्तांची मंजुरी, टेंडर प्रोसेस कंप्लीट आणि टेंडर प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर सर्व बाबींची शहानिशा करून त्याला कामाचे संबंधित शारदा कन्स्ट्रक्शनला कामाचे आदेश प्राप्त झाल्यानंतर स्थानिकच्या आमदारांनी उद्घाटनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला आणि ते उद्घाटन झालंय आणि म्हणून भाजपच्या पोटामध्ये दुखा लागलंय. आणि स्थानिक जे भाजपचे तिथं लीडर आहेत, जे लातूर शहरामध्ये वावरत आहेत, की त्यांनी महापालिकेत पाच वर्ष त्यांचा कार्यकाळ होता आणि तीन साडेतीन वर्ष त्यांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आहे, पालकमंत्री त्यांचे आहेत, प्रशासन त्यांचं होतं, त्यांच्या घरासमोरला रस्ता आपण करू शकलो नाही, हे अपयश दडवण्याचं काम या माध्यमातून लोकांना वेठीस धरून भाजपच्या सुद्धा एक चांगल्या कार्यकर्त्याला सुद्धा फसवून त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. आणि आज सुद्धा भाजपची फेसबुक वरती कमेंट्स आहेत, फसव उद्घाटन, फसव उद्घाटन. तर माझं सर्व भाजपच्या कार्यकर्त्याला माझं विनंती आहे की कामाचे आदेश बघा आणि मग आपण त्याच्यावर उत्तर प्रतिउत्तर द्या, एवढं आपल्या माध्यमातून कार्यकर्त्यांना सांगायचं.
रस्त्याच्या कामाच्या आधी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होणं अपेक्षित होतं असा एक आरोप त्यांनी केलेला आहे. मात्र हे ड्रेनेजचं काम पूर्ण नसताना उद्घाटन केलं जाते हा देखील आरोप.
आपलं म्हणणं एकदम योग्य आणि कायदेशीर बाबीला धरून आहे की ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नवीन काम जर तुम्हाला चालू करायचंय तर त्याच्या खाली पाण्याचे पाईपलाईन आहे का, अंडरग्राऊंड ड्रेनेज आहेत का, हे सगळं तपासणी करायचंय. आणि जर नसतील आणि ते जर मंजूर असतील तर ते काम झाल्यानंतर आपण रस्त्याची कामं करावं, हा शासनानं काढलेला जी आर आहे आणि तो सुद्धा लातूरला लागू आहे. आणि अमित देशमुख साहेबांना याचं ज्ञान आहे, कारण सुशिक्षित आणि विद्वान अभ्यासक या लातूर शहराचा आमदार आहे, त्यांना हे माहिती आहे की आपल्याला याच्या खाली ड्रेनेज ड्रेनेज करायचंय, अंडरग्राऊंड पाईपलाईनचं काम आहे करायचंय. परंतु शासनाचे असेच कुठे गाईडलाईन्स नाही आहेत किंवा प्रशासनाचं असं कुठं पत्र त्या संबंधित गुत्तेदाराला नाहीये की तुम्ही जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेज होत नाही तोपर्यंत उद्घाटन करायचं नाही, असं जर काही नोटिंग असेल तर तुमचा मुद्दा मला पटतो. परंतु कामाचं उद्घाटन झाल्यानंतर ड्रेनेज होणार आहे आणि त्याच्यानंतरच त्या रस्त्याचं काम होणार आहे. मग आज त्यांचं कामाचा आदेश प्राप्त झाला आहे रस्त्याचा आणि आमदार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलंय, तर पोटात दुखायचं काय कारण आहे? तुम्ही हे म्हणू शकला असता की अंडरग्राऊंड ड्रेनेज या ठिकाणी मंजूर आहे आणि आमदार साहेबांनी रस्ता करून घेतलाय. रस्ता झाल्यानंतर जर त्याची नासधूस झाली असती तर तुमच्या मताला मी सहमत आहे. पहिलेच गुत्तेदाराला आदरणीय अमित देशमुख साहेबांनी सांगितलंय मी उद्घाटन करतोय, परंतु आपण याच्या जे काही अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, पाईपलाईनचं काम असतील, हे मंजूर असेल तर ते पहिले करून घ्या आणि नंतर तुम्ही कामाला सुरुवात करा. परंतु कामाला सुरुवात करण्यापूर्वी उद्घाटन करू शकत नाही असं कुठं लिहिलंय का? कुठं कायद्यामध्ये तरतूद आहे का? म्हणून त्यांचा हा सुद्धा मुद्दा चुकीचा आहे. हे उगाच कारण समोर आणायचे. अनेक लातूर शहरामध्ये कामं चालू आहेत, अनेक लोकांची उद्घाटन होत आहेत. आता भाजपच्या सुद्धा काही कार्यकर्त्यांनी उद्घाटन केलेत, त्याच्या खाली अंडरग्राऊंड ड्रेनेज नाहीये का? मग त्यांनी उद्घाटन का केलं? म्हणजे त्यांचं कायदेशीर आणि त्यांचं फसवं नाही. आता अनेक भाजपचे लोकल जे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर आहेत, हे सुद्धा शहराध्यक्ष, माजी शहराध्यक्षांनी काल परवा उद्घाटन केलं भाजपच्या, मग ते कायद्यात आहे का? मग त्यांना नियम लागू नाहीत का? त्यांचं सुद्धा हेच मत आहे, आपण उद्घाटन करू. भाजपचे सुद्धा लोकांचं मत ते आहे, आपण उद्घाटन जरी केलं तर प्रशासन मात्र त्या ठिकाणी संबंधित ठेकेदाराला काम करू देणार नाही, कारण जोपर्यंत एनओसी मिळणार नाही तोपर्यंत प्रॅक्टिकल तुम्हाला ते काम करता येत नाही. हा त्या कायद्या त्या जी आर मध्ये क्लॉज आहे आणि ते आम्हाला मान्य आहे. परंतु आम्ही संबंधित काम जर गुत्तेदाराला वर्क ऑर्डर मिळाले तर आम्ही त्याचं उद्घाटन करणार, हे लोकल आमदारांचा राईट्स आहे आणि तो कायद्यामध्ये त्यांना तशी तरतूद आहे आणि त्यांच्यामुळे त्यांनी ते आमदार साहेबांनी ते उद्घाटन केलंय. परंतु त्यांनी आत्ताच करा, ड्रेनेज राहू द्या किंवा पाईपलाईन राहू द्या, पहिले मला हे रस्ता करा असं त्यांचं मत नाही. त्यांनी प्रशासनाला सुद्धा, संबंधित ठेकेदाराला सुद्धा हे सांगितलंय बोलून की आज उद्घाटन जरी झालं तर आपल्याला हे संबंधित कामं कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही प्रॅक्टिकल काम करा. आणि जर अंडरग्राऊंड ड्रेनेज मंजूर आहे, तिथं एक पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जर ते अंडरग्राऊंड ड्रेनेज जर झालं आता तर लोकांना त्रास होईल, म्हणून प्रशासनानं ते दहा पंधरा दिवस ते काम थांबवलंय आणि दहा पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी ड्रेनेजचं काम चालू होईल आणि ड्रेनेजचं काम संपल्यानंतर लागलीच संबंधित ठेकेदार त्याच्या रस्त्याचं जे काही आदरणीय अमित देशमुख साहेबांनी त्या रस्त्याला चौसष्ट लाख रुपयाचा फंड दिलाय, त्या फंडातलं काम सव्वा कोटी रुपयाचं काम आहे, ते काम होणार आहे. आणि लातूरचा विकासाचा हा पांडा आणि हा विकासाची गंगा आदरणीय अमित देशमुख साहेब नक्कीच घेऊन जाणार आहेत. आता आदरणीय अमित देशमुख साहेब ऍक्टिव्ह झाले की उगाचच त्यांच्या ऍक्टिव्हिटीजला, त्यांच्या प्रामाणिकतेला, लातूरच्या विकासाला खोड घालण्याचं काम या स्थानिकच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठेका घेतल्यासारखं हे वावरत आहेत. आजपर्यंत लातूरमध्ये, लातूरच्या संस्कृतीमध्ये कधीच घडलं नाही. हे लातूर कुठलाही कुठलाही कार्यकर्ता, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी ही घटना केली नाही, तर आपण एका विशिष्ट पदावर पोहोचल्यानंतर लातूरची संस्कृती जपणं, लातूरचा जो पायंडा लोकांनी घालून दिलाय त्याला जपणं ही आपल्या प्रत्येक नागरिकांची जिम्मेदारी आहे आणि ती जिम्मेदारी पार पाडण्याचं काम भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा केलं पाहिजे असं मी आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा सांगतोय.
भाजपचे जे शहर जिल्हाध्यक्ष आहेत, जे रील स्टार म्हणून ओळखले जातात, त्यांची कालची स्टंटबाजी म्हणावी लागेल का?
मी लातूर शहर महापालिकेमध्ये त्यांच्यासोबत काम केलोय. तुम्हाला जर माहिती त्यांची काढायची असेल तर तुम्ही लातूर महापालिकेमध्ये त्यांनी पाच वर्षात त्यांच्या प्रभागाचे किती विषय मांडलेत याचा जर बायोडाटा काढला तुम्हाला प्रोसिडिंग मिळेल, ठराव मिळतील, सूचक अनुमोदक असतात प्रत्येक ठरावाला, त्यांनी कुठल्या विषयामध्ये सूचक आहेत आणि कुठल्या विषयाला अनुमोदक आहेत. कितीतरी सर्वसाधारण पाच वर्षात सभा झाल्या, कितीतरी विशेष सभा झाल्यात, त्यांनी एक विषय प्रभाग क्रमांक अठरा मधला लावून धरलाय आणि त्यांनी विकासाचं एक त्यांच्या प्रभागाचं बोलतो, शहराचं तर सोडून द्या. स्टंटबाजी करणे मला पण खूप करता येतंय आणि त्याला लातूर घास घालत देत नाहीत, थारा नाहीये. त्यांच्या प्रभागामधला एक तुम्ही विषय तुम्ही सर्वसाधारण सभेचे सर्व आजपर्यंत जीबी काढा आणि त्यांनी त्यांच्या प्रभागाचे त्यांच्या प्रभागाचे बोलतोय किती विषय लातूर महापालिकेमध्ये मांडलेत म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता काय असतं, मी नवीन पदावर आलो की काहीतरी स्टंटबाजी करायच्या, लोकांमध्ये प्रोपोगंडा करायचं आणि मीच कसा देशमुख परिवाराला विरोध करतोय हे केविलवाणी प्रयत्न त्यांच्या पक्षाला दाखवून द्यायचा आहे. आणि हा ही त्यांची त्यांची इंटरनल लढाई आहे भाजपची, मी बडा की तू बडा. आणि काय आहे की एवढा मोठा स्टार आमचा नेता अमित देशमुख साहेब की यांना विरोध करण्यावर यांचं भविष्य लिहिलं जात आहे. आणि म्हणून मी पक्षामध्ये खूप मोठं मी अमित देशमुखला बघा असं रस्त्यावर जाऊन विरोध करतो आणि माझ्याकडे पक्षानं बघावं, लातूरकरांनी बघावं ही त्यांची अपेक्षा नाही, फक्त त्यांना त्यांच्या पक्षाकडं हे सगळे क्लिप वगैरे पाठवायचे, ही सगळी व्हिडिओ पाठवायचे आणि त्यांना शाबासकी मिळवायचे. आणि भविष्यामध्ये लातूर शहराचं तिकीट म्हणा, लातूर शहराची महापालिकेची यंत्रणा म्हणा आपल्या हातात ठेवायची आहे, हा प्रयत्न आहे. हे लातूरकराला समजत नाहीये का? अमित देशमुख साहेबच एवढे मोठे आहेत की त्यांच्या मोठेपणामध्ये यांचं भविष्य दडलंय. म्हणून प्रत्येक जण उठतो भाजपचा, मी किती स्ट्रॉंग अमित देशमुखला विरोध करतोय, मी कसा अमित देशमुखला विरोध दर्शवतोय याचा प्रयत्न करून आपल्या पदरामध्ये भाजपमधून काय मिळतंय का हे मिळवण्याचा यथोचित प्रयत्न आणि केविलवाणा प्रयत्न हा त्यांचा चालू आहे. याच्या पलीकडे दुसरं काहीही नाही.
नितीन बनसोडेसह bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.